प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मिस्टर अमित शहा, तुमच्यासारखे 56 गृहमंत्री ह्या देशामध्ये आले, या देशानं पाहिले आणि तुमच्यासारखे शेकडो गृहमंत्री सुद्धा हा देश नंतर सुद्धा पाहणार आहे. परंतु आंबेडकर आंबेडकर आहेत. आंबेडकर महाप्रज्ञा सूर्य आहे. मिस्टर अमित शहा, अरे कुठं आंबेडकर आणि कुठं तुम्ही? बरोबरी कुणाची करताय? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महासूर्य आहेत, महाप्रज्ञा सूर्य आहे. तुम्ही अजूनही एखादं ओसाड टेकाड आहात. तुमच्यासारखे 56 गृहमंत्री या देशानं पाहिलेत आणि तुमच्यासारखे शेकडो गृहमंत्री याच्यानंतर सुद्धा हा देश पाहिल. परंतु आंबेडकर फक्त आंबेडकर एकटे आणि एकमेव आंबेडकर आहेत की जे संपूर्ण मानव जातीचे उद्धारक आहे. आंबेडकर हे फक्त नाव नसून ती क्रांती आहे. आंबेडकर नाव घेण्याचं फॅशन झाली असं तुम्ही म्हणताय. अहो, या आंबेडकर नावामध्येच एवढं सामर्थ्य आहे की त्या आंबेडकरांमुळे या देशातील प्रत्येक मानवाचा उद्धार झालाय. मिस्टर अमित शहा, या आंबेडकर नावामुळेच, या आंबेडकरांमुळेच संपूर्ण भारतामधील मानवाचा मिस्टर अमित शहा, आंबेडकर नावामुळेच आम्हा भारतीयांचा उद्धार झाला, हजारो पिढ्यांचा उद्धार झालाय. तुमच्या त्या काल्पनिक देवांमध्ये ते सामर्थ्य नव्हतं आणि म्हणून आंबेडकरांना जन्म घ्यावा लागला. आम्हा भारतीयांचा उद्धार करण्याची ताकद तुमच्या त्या देवामध्ये, जे तुम्ही म्हणताय ना देवाचं नाव घेतलं घेतलं की स्वर्ग प्राप्त झाला असता, त्या देवांमध्ये ते सामर्थ्य नव्हतं आणि म्हणून आंबेडकरांसारख्या महामानवाला जन्म घ्यावा लागला. आणि त्यांच्या जन्मामुळं आज तुम्ही ज्या लोकसभेमध्ये, ज्या संसदेमध्ये तुम्ही काल बाबासाहेबांबद्दल जे वाक्य वापरलं, द्वेषपूर्ण वाक्य वापरलं, ते आंबेडकर नसते तर तुम्ही संसदेमध्ये दिसणार सुद्धा नसता. आंबेडकरांमुळेच तुम्ही आज जो मोकळा श्वास घेताय तो केवळ आंबेडकरांमुळे.
आणि म्हणून आम्ही भारतीय, या भारतातला प्रत्येक नागरिक खातो तो घास आणि घेतो तो श्वास केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळंच. याची जाण आणि भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. मिस्टर अमित शहा, तुम्ही कोणत्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेषपूर्ण वाक्य वापरलं मला माहीत नाही, परंतु वापरताना, महामानवाबद्दल बोलताना नेहमी शब्द तारतम्य बाळगून वापरा. तुमच्यासारखे अनेक कैक अमित शहा येतील आणि कैक जातील, देशाला काही फरक पडत नाही. शहा, तुम्ही असले काय नसले काय या देशाला काही फरक पडणार नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत आहे, त्यांचे विचार जोपर्यंत या देशामध्ये आहे तोपर्यंत मात्र हा या देशाची प्रगती कोणी थांबवू शकणार नाही. या भारतातल्या मानव जातीची प्रगती कोणी थांबवू शकणार नाही. त्यामुळे महामानवांबद्दल बोलताना तुम्ही गृहमंत्री आहात या देशाचे, आम्ही तुम्हाला निवडून दिलंय याचं भान ठेवा. या देशातल्या नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलंय आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत महान उपकार आहेत. या देशातला प्रत्येक नागरिक मोकळा श्वास घेतो, मोकळा घास खातो, स्वाभिमान घास खातो, तो केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. कोणा काल्पनिक गोष्टींमुळे या देशाची प्रगती झालेली नाही. डॉक्टर आंबेडकरांच्याच विचारानं हा देश पुढे चाललेला आहे, पुढे जात राहणार आहे. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणी कितीही द्वेष मनात साठवून ठेवला असेल काही आम्हाला फरक पडणार नाही, कारण हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारानं मार्गक्रमण करणार आहे. मी पुन्हा एकदा मिस्टर अमित शहांना विनंती करेल, विनंती काय करायची त्यांना एक आवाहन करेल, महामानवांबद्दल बोलताना शब्दांचं तारतम्य बाळगा. अमित भाऊ, तुम्हाला जय भीम करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.